नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत प्रत्येक जिल्हा न्यायालयामध्ये शिपाई, त्यानंतर लिपिक या पदासाठीच्या जाहिराती प्रकाशित झाल्या होत्या. परीक्षासुद्धा झालेल्या आहेत फेब्रुवारी महिन्यामध्ये. तर त्या परीक्षेचं रिस्पॉन्स शीट या ठिकाणी उपलब्ध झाली आहे, म्हणजे तुमची आन्सर की या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. ती तुम्हाला आन्सर की कशा पद्धतीने पाहतील, तुम्हाला चाळीसपैकी लिपिकसाठी एकूण किती मार्क्स असतील, त्यानंतर शिपाई पदासाठी तीसपैकी एकूण किती मार्क्स आले असतील याची इन्फॉर्मेशन तुम्ही कशा पद्धतीने चेक करणार किंवा तुमची आन्सर की कशा पद्धतीने डाउनलोड करणार याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही टेलिग्राम चॅनलला जर आपण आपल्या जर अद्यापर्यंत जॉईन नसेल तर Digital JK Academy या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट दिले जातील. तर या ठिकाणी पहा, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर रिडायरेक्ट नवीन या ठिकाणी पेज ओपन होईल. तर या ठिकाणी पहा, क्रोममध्ये पेज ओपन झाल्यानंतर तुमचा जो लॉग इन I D आहे तो लॉग इन I D तुम्हाला या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. जो लॉग इन I D तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आला होता तर तो लॉग इन I D तुम्ही टाका. त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड जो दिला होता तो पासवर्ड तुम्ही या ठिकाणी टाका. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी आन्सर की चेक केलेला आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांनी आन्सर की चेक केलं त्यासाठी ही इन्फॉर्मेशन असेल. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, रिझल्ट काय लागू शकतो, म्हणजे कट ऑफ काय असू शकतो, म्हणजे तुम्हाला स्किल टेस्टसाठी किंवा शिपाई पदासाठी स्किल टेस्टसाठी तुम्हाला कट ऑफ काय असेल त्या संदर्भाचा व्हिडिओसुद्धा आपण अपलोड करणार आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला किती मार्क्स मिळाले हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. या ठिकाणी log in I D password टाकल्यानंतर या ठिकाणी पहा, लॉग इन या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. लॉग इन या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक नवीन रिडायरेक्ट पेज ओपन होईल. या ठिकाणी क्लोज या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. आता तुम्ही ज्या पोस्टसाठी अप्लाय केलेला आहे तर त्या पोस्टसाठी तुम्हाला अप्लाय पोस्ट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय पोस्ट या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा, तुम्हाला तुम्ही ज्युनियर क्लर्क या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला आहे किंवा शिपाई किंवा हमाल या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला आहे तर ते या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला ॲक्शन नावाचं एक बटन असेल, त्या ॲक्शन या नावाच्या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲक्शन या नावाच्या बटनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला परत एकदा क्लोज करायचं. क्लोज केल्यानंतर तुमची जी पेमेंट स्लिप असेल ती पेमेंट स्लिप दिसेल. त्यानंतर ऑब्जेक्शन फॉर्म असेल, त्यानंतर कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट असेल. जर तुम्हाला तुम्ही फॉर्म फिलअप केल्याच्या नंतर किंवा तुम्ही तुमची आन्सर की या ठिकाणी डाउनलोड केल्यानंतर हे आन्सर की डाउनलोड करण्यासाठी रिस्पॉन्स शीट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर रिस्पॉन्स शीट तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला जर एखाद्या क्वेश्चनवर जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, जर वाटत असेल की हा प्रश्न चुकीचा दिलेला आहे, त्यावर जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी ऑब्जेक्शन फॉर्मवर तुम्ही क्लिक करून कोणत्या प्रश्नावर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं ते ऑब्जेक्शन घेऊ शकता.
त्या संदर्भाचं चार तारखेपर्यंतची ही लिंक उपलब्ध असेल. त्या संदर्भात सुद्धा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपण अपलोड करूया, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पहा, कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी अशा प्रकारे दिसेल. To download your question paper to High Court of Bombay recruitment of District Court of Maharashtra February दोन हजार चोवीस. तर या ठिकाणी पहा, क्लिक here ह्या नावाचं जे ऑप्शन आहे या ठिकाणी पहा, क्लिक here या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची रिस्पॉन्स शीट या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करता येणार. अशा प्रकारे तुम्ही रिस्पॉन्स शीट डाउनलोड करून पाहू शकता. एकूण तुम्हाला किती मार्क्स आहेत, तुमचं कोणता आन्सर चुकलेला आहे, कोणतं बरोबर आहे, ही संपूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपण पाहू शकता. ही जी रिस्पॉन्स शीट आहे ती लिपिक या पदासाठीची आहे, म्हणजे क्लर्क या पदासाठीची आहे. पिऊनची सुद्धा तुम्ही अशाच प्रकारे डाउनलोड करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला स्कोअर किती आहे तो स्कोअर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला जो काही कट ऑफचा या ठिकाणी अंदाज लावता येणार आहे. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.